भाऊ साबळे यांच्याकडून 101 रुपया.
अनिल भाऊ.
गणेश हायटेक नर्सरी बैलगाडा संघटना यांच्याकडून 101 रुपया. कारभारी शेठ साबळे यांच्याकडून 101 रुपया. दत्ता शेठ साबळे उद्योजक यांच्याकडून 101 रुपया. अधिक शेठ साबळे हॉटेल अंबिका यांच्याकडून 101 रुपया.
अनिल साबळे.
भूषण कराळे, जय कुंभार, चला आकड्यावरती या पटका.
हे असं काय करायला उड्या मारत?
अंकुश खांडेकर योगासनपटू योगासन करायला लागलाय. हातावरती चलत होता माणसं, पायावर नीट चलत नाही जत्रा यात्रा असली की. टाळ्या वाजवा जरा. गंगाखेड तालुक्यातला, परभणी जिल्ह्यातला हा पोरगा ऊस तोडी करून आई वडील ऊस तोडायला जातात, कारण दुष्काळी भाग आहे तो. कोरोनात भरपूर नुकसान झालं या पोराचं, पण पुन्हा एकदा नवीन उमेदीनं उभा राहिला. जरा टाळ्या वाजवा. योगासनपटू अंकुश खांडेकर, शबास. जय कुंभार, भूषण कराळे. कुंभार चल की का. भूषण कराळे, एक तगडी कुस्ती. राजेंद्र सोपान काटकर एमिनेशन फॅक्टरी, पैलवान भरत शरद शेठ गुलाबराव मस्के, माजी अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती यांच्याकडून ही कुस्ती पुरस्कृत आहे.
आणि या कुस्तीला पंच म्हणून आप्पासाहेब शेंडे.
शबास शबास निलेश, शबास निखिल. टाळ्या कमरा दाबू नका रे फक्त. शबास, टाळ्या पाहिजे.
हा, गुड.
आणि ओ संपलेल्या कुस्तीमध्ये निलेश इंगळे, बरोबर का? छत्रपती कुस्ती संकुल विजय झाला. शेल पिंपळगाव गणेश शेठ कारकड सरपंच यांचे 100 रुपये.